तर नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूरमधील एक महत्त्वाचा किल्ला पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातील अनेक नाट्यपूर्ण घटनांचा साक्षीदार म्हणजे किल्ले पन्हाळगड. पन्हाळ्याच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना म्हणजे सिद्धी जोहरनं तब्बल 40,000ची फौज घेऊन या पन्हाळ्याला वेढा दिला होता आणि त्यावेळेला महाराजांना पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर काढण्यासाठी शिवा काशीद नावाच्या एका जिगरबाज मावळ्यानं याच पन्हाळगडावरती बलिदान केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची अखेरची भेट याच पन्हाळगडावरती झाली होती. करवीर राज्य म्हणजेच कोल्हापूरच्या राजगादीची ज्यांनी स्थापना केली त्या महाराणी ताराबाई आपल्या राज्याची राजधानी म्हणून याच पन्हाळगडाची निवड केली होती आणि याच पन्हाळगडावर महाराणी ताराबाईंनी आपला राज्यकारभार केला होता. तर चला पाहूया करवीर राज्य म्हणजेच कोल्हापूरच्या रांगड्या मातीतला बुलंद आणि बलाढ्य किल्ले पन्हाळा. पन्हाळा किल्ल्यावर जाताना सुरुवातीला वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा आपल्या नजरेस पडतो. पुढे गेल्यावर किल्ल्याच्या पश्चिमेला 3 दरवाजा आहे. शत्रूला सहजासहजी किल्ल्यावर प्रवेश करता येऊ नये त्यासाठी या ठिकाणी 3 मुख्य दरवाजांची रचना केली आहे. किल्ल्यावरील बांधकाम आणि इमारती आजही सुस्थितीत असलेला हा महाराष्ट्रातील एकमेव किल्ला आहे. दरवाजावरील नक्षीकाम अतिशय प्रेक्षणीय आहे. पन्हाळगड किल्ल्याला साधारणतः 1200 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. हा किल्ला प्रथम शिलाहार राजा भोज यांच्या कारकिर्दीत बांधला. त्यानंतर यादव, बहामनी राजे, आदिलशाही, मोगल, मराठे आणि शेवटी ब्रिटिशांच्या ताब्यात राहिला.
आदिलशाहीच्या काळात किल्ल्याची डागडुजी झाली. तटबंदी आणि दरवाजांचे नवीन बांधकाम करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यावर बरेच बांधकाम केले. 1659मध्ये अफजल खानाच्या वधानंतर 18 दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला. आदिलशहाने किल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी सिद्धी जोहरला पाठवले. सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या शिताफीने स्वतःची सुटका करून घेतली आणि ते विशाळगडाकडे गेले. बरोबर बाजीप्रभू आणि 600 बांदल मावळे होते. शत्रूला चकवा देण्यासाठी शिवा काशीद महाराजांच्या वेशात दुसऱ्याच मार्गाने निघून गेले. सिद्धी जोहरच्या सैन्याला वाटले महाराज आपल्या हाती लागले आहेत, पण प्रत्यक्षात ते शिवा काशीद होते. सत्य कळताच सिद्धीने शिवा काशीद यांची निर्घृणपणे हत्या केली. आपल्या हाती लागलेले शिवाजी महाराज नाही हे लक्षात येताच सिद्धीचे सैनिक महाराजांच्या पाठलागावर लागले. बाजीप्रभूंनी घोडखिंड थोपून धरली आणि महाराजांना पुढे जाण्यास सांगितले. महाराज विशाळगडावर पोचल्यावरती ठरल्याप्रमाणे तोफेचे 3 आवाज झाले. तोपर्यंत बाजीप्रभू खिंड लढवत होते आणि तिथेच त्यांना वीरमरण आले. तीन दरवाजाच्या आत एक विहीर आहे. त्या विहिरीचे पाणी 12ही महिने कधीच आटत नाही. आजही स्थानिक नागरिक पिण्यासाठी याच पाण्याचा वापर करतात. सिद्धी जोहरने ज्यावेळी पन्हाळगडाला वेढा दिला त्यावेळी त्याने किल्ला ताब्यात घेण्यासाठी याच दरवाजावर तोफेचा मारा केला होता. तीन दरवाजाच्या समोरच एक लहानसे हनुमान मंदिर आहे. तीन दरवाजापासून जवळच असलेली ही वास्तू म्हणजे अंधारबाव. ही वास्तू 3 मजली आहे. त्यातील पहिला मजला पहारेकऱ्यांना राहण्याची व्यवस्था, दुसऱ्या मजल्यावर गडाच्या खाली उतरण्यासाठी चोरवाट आहे, तर तळमजल्यावर एक विहीर आहे. पन्हाळगड किल्ल्यावरील ही सर्वात सुरक्षित विहीर आहे.
हा आहे अंबरखाना. या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती ही आतापर्यंतची सर्वात मोठी धान्याची कोठारं आहेत. पूर्वीच्या काळी धान्य साठवून ठेवण्यासाठी याच कोठारांचा वापर केला जात असे. यात वरई, भात, नागली अशी सुमारे 25,000 खिंडी इतकं धान्य मावत असे. धान्य साठवून ठेवण्याची ही सर्वात सुरक्षित जागा होती. आणि धान्य बाहेर काढण्यासाठी जे तुम्ही छिद्र पाहताय त्या छिद्राद्वारे आपल्याला जेवढे धान्य लागते तेवढे काढता येते. पन्हाळगड किल्ल्यावर असलेले हे देवी अंबाबाईचे मंदिर. पन्हाळगड किल्ल्यावर असलेले हे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरात महाराजांची संगमरवरी दगडात असलेली पांढरी शुभ्र अश्वरूढ मूर्ती आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन मंदिर आहेत. त्यातले एक मंदिर सिंधुदुर्गला आहे, दुसरं मंदिर पन्हाळगडावर आहे. हे मंदिर छत्रपती शाहू महाराजांनी बांधले होते आणि या मंदिराच्या बरोबर समोरच महाराणी ताराबाईंचा राजवाडा आहे. सध्या या ठिकाणी लहान मुलांची शाळा भरते. तर ही आहे सज्जकोठी. याच इमारतीत छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रांताचा कारभार पाहण्यासाठी ठेवले होते. छत्रपतींची गुप्त खलबते याच इमारतीत चालत. दोन मजली असलेल्या या इमारतीचे बांधकाम चुना आणि दगड यामध्ये केले आहे. याच भिंतींवर उर्दू भाषेतील शिलालेख आहे. याच पन्हाळगडावरती अष्टप्रधान मंडळातील नादान पुढाऱ्यांनी संभाजी महाराजांवर दोन वेळा विष प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांना याच ठिकाणी नजरकैदेत ठेवण्यात आले होते. पन्हाळगड किल्ल्याच्या एका बाजूस भक्कम बांधकाम केलेला वाघ दरवाजा आपल्या नजरेस पडतो.